नमस्कार, आपण पाहताय tv9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. वर्क फ्रॉम होम मी देखील करतोय. घरातनं थेट हे बुलेटिन आपल्यासाठी 10:30ची वेळ आहे. सुपरफास्ट 50 बघणार आहोत. देशात कोरोनाग्रस्त रुग्णांच्या संख्येत वाढ झाली असून हा आकडा आता 687 वरती पोहोचलाय. लॉकडाऊनच्या कालच्या पहिल्या दिवशी कोरोनाचे 3 बळी गेलेले आहेत. राज्यातील कोरोनाबाधितांची संख्या 124 वरती जाऊन पोहोचलेली आहे. मुंबई आणि पुण्यात कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण आढळले. पुण्यातील 3 रुग्णांच्या कोरोनाच्या दुसऱ्यांदा केलेल्या टेस्टही निगेटिव्ह आल्या, त्यामुळे या तिघांनाही बुधवारी रात्री डिस्चार्ज दिला गेला. ससूनमध्येही स्वतंत्र कोरोना रुग्णालय उभारण्याचा विचार सुरू आहे. नव्या 11 मजली इमारतीत कोरोना रुग्णालय सुरू करण्याची शक्यता आहे. चिनी मॉडेलच्या धर्तीवरती कोरोना रुग्णालय सुरू केलं जाईल. ससूनचे अधिष्ठाता अजय चंदनवालेंनी ही माहिती दिली आहे. सध्या ससूनला 50 बेडच्या आयसीयूसाठी 5 कोटींची मंजुरी दिली गेली आहे. मुंबई शहराला सुरळीतपणे भाजीपाला आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा होण्यासाठी आज मुंबईतील दादर आणि भायखळा मार्केट सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भायखळा मार्केटमध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केली. आजपासून वाशीचं भाजीपाला मार्केट देखील पुन्हा उघडणार आहे. भाजीपाला मुबलक असल्याचं छगन भुजबळ यांनी कालच TV9शी बोलताना स्पष्ट केलंय. पुणे मार्केट यार्डातील भुसार बाजार उद्यापासून सुरू होईल. पुणे मर्चंट चेंबर अध्यक्ष पोपटलाल ओस्तवाल यांनी ही माहिती दिली. दरवाढ होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारपेठा चालू ठेवण्याचा निर्णय घेतल्यानंतर नागपुरातील कळमना भाजी बाजारात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. भाजीपाला खरेदीसाठी नागरिकांनी ही गर्दी केली. मुंबईत तातडीच्या सेवांना पेट्रोल डिझेल आधी द्या, प्रशासनाच्या पंपचालकांना सूचना. इंधन विक्री 90% घटल्याची पंपचालकांनी आता माहिती दिली आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये पुणे शहरात कचरा उचलण्याचं वेळापत्रक ठरवण्यात आलेलं आहे. ओला कचरा दररोज उचलला जाणार आहे, तर इतर कचऱ्यासाठी आता दिवस ठरवण्यात येतील. वेळापत्रकानुसार सोमवारी प्लास्टिक आणि ओला कचरा उचलण्यात येईल. मुंबईतील डोंगरी भागामध्ये मुंबई पोलिसांनी ड्रोनच्या द्वारे जनजागृती केलेली आहे. लोकांनी गर्दी करू नये असं आवाहन त्यांनी यावेळी पोलिसांनी केलेलं आहे. Coronavirus हा छुपा शत्रू आहे, तो कुठून हल्ला करेल काही सांगता येत नाही. घराबाहेर पाऊल टाकलं तर शत्रू आपल्या घरात पाऊल टाकेल हे विसरू नका. कोरोनाला हरवण्याचा संकल्प करा असं आवाहन राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं.
अत्यावश्यक गोष्टींसाठी सरकार कटिबद्ध राहणार आहे, तर घरपोच सुविधेसाठी मनुष्यबळाची गरज आहे. अशा प्रकारे सुविधा पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या योजना केल्या जातील अशी माहिती अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. मालेगावात एमआयएमचे आमदार मुफ्ती इस्माईल यांच्या समर्थकांनी अधीक्षकांसह डॉक्टरांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केल्याचं समोर आलं. संशयित आरोपीला न्यायालयीन आदेशानुसार डिस्चार्ज का दिला नाही या कारणावरून धक्काबुक्की झाली. पिंपरी चिंचवडमध्ये जीवनावश्यक वस्तूंच्या नावाखाली दारू घेऊन जाणाऱ्या तळीरामांना पोलिसांनी चांगलाच चोप दिलाय. वाहतूक पोलिसांनी बाईकवरील दोन व्यक्तींची तपासणी केली असता हा प्रकार कळल्यानंतर पोलिसांनी दोघांनाही दंडुक्यांचा प्रसाद दिला. पोलिसांच्या आवाहनानंतर देखील आदेशांचं उल्लंघन केल्यामुळे बीडमध्ये पोलीस आणि नागरिकांमध्ये अक्षरशः धुमश्चक्री झाली. संचारबंदी उल्लंघन करणाऱ्यांना पोलिसांनी मारहाण केल्यानं अनेक जण जखमी झाले. अहमदनगरमध्ये कर्जत शहरात विनाकारण रस्त्यावरती फिरणाऱ्यांना पोलिसांनी चांगला चोप दिला. घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात येत असतानाही अनेक जण सरकारी आदेशाचं उल्लंघन करताना दिसले. त्यामुळे अशा लोकांना चोप देत पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. देशभरात जमावबंदी असताना औरंगाबादच्या वैजापूर तालुक्यात एका ठिकाणी पत्त्यांचा डावच रंगला. या पत्ते शौकीनांना पोलिसांनी चोप देत मग बेडूक उड्या मारायला लावत घरी पाठवलं. संचारबंदीच्या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांना मुक्ताईनगर पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. मी समाजाचा शत्रू आहे, मी घरी राहणार नाही अशा आशयाचे फलक दिले त्यांच्या हाती आणि फोटोच काढले. वसईत नाकाबंदी दरम्यान एका माथेफिरूनं पोलिसांच्या अंगावरतीच गाडी घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. यात पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती सध्या आयसिस रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संचारबंदी असूनही शहरात गर्दी करणाऱ्या नागरिकांबाबत पोलिसांनी कठोर भूमिका घेत गर्दी हटवली. मनमाड शहरातील रस्त्यावर काही नागरिक फिरत असल्यामुळे अशा लोकांच्या विरुद्ध कडक भूमिका घेण्याची गरज आहे. पिंपरी चिंचवडमधील निगडी परिसरात संचारबंदीमुळे काही कुटुंबियांवरती उपासमारीची वेळ आली होती. ही माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी या उपासमारीचा सामना करणाऱ्या कुटुंबियांना अन्नधान्याचं वाटप केलं. लॉकडाऊन नंतर मुंबई पुण्यातले तरुण गावाकडे जात असल्याचं चित्र बघायला मिळालं. प्रवासी वाहतूक बंद असल्यानं दोन तरुण चक्क ट्रकला लटकून जीवघेणा प्रवास करतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. मात्र नागरिकांना TV9चं आव्हान आहे, जीव मुठीत घालून प्रवास करू नका. गडचिरोलीमध्ये सोशल मीडियातून कोरोनाची माहिती मिळताच शासनाची वाट न पाहता स्वतःच पानांपासून मास्क बनवून वापरायला गावकऱ्यांनी सुरुवात केली. गडचिरोलीच्या सीमारेषेवरील छत्तीसगडच्या भर्रीटोला गावात स्वतःच्या वृक्षाची पानं जी आहेत त्याचा मास्क बनवण्यात आला.
कोरोनामुळे स्वतःचा जीव धोक्यात घालून पोलीस ड्युटी करतायत. अशाच एका ड्युटी करणाऱ्या पोलिसाचा लेकीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात ती तिच्या बाबांना बाहेर जाऊ नका असं कळवळून सांगतेय. बाहेर कोरोना आहे पप्पा, तुम्ही बाहेर जाऊ नका असं सांगणाऱ्या मुलीचा व्हिडिओ सध्या जगभरात गाजतोय. मुंबईच्या अंधेरी भागातील 7 नागरिक ऑस्ट्रेलियातील मेलबर्नमध्ये अडकले. दरम्यान त्यांना घेऊन जाणाऱ्या नीम ट्रॅव्हल्सनं त्यांना भारतात आणण्यात असमर्थता दर्शवली असून स्थानिक आमदार भारती लवेकर यांनी याकडे सरकारचं लक्ष वेधत त्यांना परत आणण्याची मागणी केली आहे. औरंगाबादमध्ये कोरोनाचा धोका टाळण्यासाठी जंतुनाशक फवारणी केली गेली. अग्निशमन दलाच्या गाडीतून जंतुनाशक औषधाची फवारणी केली गेली. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत स्वतः महापौर देखील त्यात सामील झाले. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता प्रशासनाची वाट न पाहता मालेगावातील नगरसेवक सुनील गायकवाड आणि मदन गायकवाड यांनी आपल्या प्रभागात स्वखर्चानं 6 ट्रॅक्टर्सच्या साहाय्यानं औषधांची फवारणी केली. देशभरातील टोल वसुली तात्पुरती रद्द करण्यात आलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तातडीच्या सेवा तसंच जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. कोरोनाचं नुकसान दूर करण्यासाठी केंद्रानं 2 लाख कोटींचं पॅकेज अंतिम टप्प्यात आलेलं आहे. 10 कोटी गरिबांच्या खात्यात थेट पैसा देणार असून उद्योगांसाठी कर सवलती मिळण्याची शक्यता आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडनं मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. देशातल्या 80 कोटी लोकांना 2 रुपये किलोनं गहू देणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. लॉकडाऊन काळात भाजप गरिबांना जेवण पुरवणार आहे, त्यासाठी 1 कोटी कार्यकर्त्यांना त्यांनी कामाला लावलेलं आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी तशी माहिती दिली. भाजप रोज 5 कोटी गरिबांना जेवण देणार आहे. दिल्लीत गेल्या 24 तासात 5 नवे पॉझिटिव्ह रुग्ण आढळल्यानं एकच धोका वाढलाय. त्यामुळे दिल्लीतील कोरोनाच्या रुग्णांची संख्या 35 वर पोहोचली आहे. कोरोनाचे आढळलेले 5 नवे रुग्ण हे विदेशातून परतलेले नागरिक असल्याचं देखील कळतंय. कोरोनाग्रस्तांवरती उपचार करणाऱ्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची काळजी घेणं सध्याच्या परिस्थितीमध्ये अत्यंत महत्त्वाचं काम आहे. याची पुरेपूर जाणीव असल्यानंच ओडिशातील नवीन पटनाईक सरकारनं आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना 4 महिन्यांचा ॲडव्हान्स पगार देण्याचा निर्णय घेतला. कोरोना विषाणूच्या वाढत्या प्रसाराच्या पार्श्वभूमीवर देशभरात लॉकडाऊन करण्यात आलेला आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यापासून सुरू होणाऱ्या 2021च्या जनगणनेचा पहिला टप्पा तसंच NPR अद्ययावतीकरणही अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आलं आहे. देशात लॉकडाऊन लागल्यामुळे हातावरती पोट भरणारे अडचणीत आले. ज्यांचं हातावरचं पोट आहे अशांच्या मदतीसाठी पार्लेजी कंपनी पुढे आली आहे. कंपनी पुढच्या 3 आठवड्यात तब्बल 3 कोटी बिस्किटांची पाकिटं वाटप करणार आहे.
बुधवारी सायंकाळी पंतप्रधान मोदी आणि रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांच्यात फोनवर चर्चा झाली. कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही देशांच्या नेत्यांमध्ये झालेली चर्चा अत्यंत अत्यंत महत्त्वाची मानली जाते. नुसतं लॉकडाऊन उपयोगाचं नाही तर संशयितांचं विलगीकरण वेगानं केलं पाहिजे असं मत WHOच्या प्रमुखांनी व्यक्त केलंय. त्याचबरोबर कोरोनाबाधितांची तपासणी आणि त्यांच्यावर उपचारही वेगानं झाले पाहिजेत असं मत WHOच्या प्रमुखांनी व्यक्त केलं. जगभरात कोरोनामुळे 21,191 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. इटलीत मृतांचा आकडा सर्वाधिक आहे आणि दिवसेंदिवस तो वाढतोय. इटली आणि स्पेनमध्ये कोरोनाचा हाहाकार कायम आहे. इटलीत 24 तासात 683 कोरोनाचे बळी गेलेत, तर स्पेनमध्ये देखील काल एका दिवसात कोरोनाचे 656 बळी गेले. इटलीत आतापर्यंत 7,500 बळी कोरोनामुळे गेले. कोरोना व्हायरसचे पुढचं केंद्र अमेरिका असू शकतं असा इशारा जागतिक आरोग्य संघटनेनं दिला. अमेरिकेत एकाच दिवसात 10,000 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत. काल अमेरिकेतील 155 नागरिकांचा त्यात दुर्दैवी अंत झालाय. अमेरिकेत कोरोनाबाधितांची संख्या आता 54,000वरती गेलेली आहे. साधन सामुग्रीचा तुटवडा, बेड्सची कमतरता, तुटपुंज्या वेतनावरती काम करणारे डॉक्टर आणि परिचारिका यामुळे आफ्रिका खंड बेहाल झालेला आहे. आतापर्यंत आफ्रिकेत 1800 जणांना कोरोनाचा संसर्ग झाला असून त्यातील 57 जण दगावलेत. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं ट्विटरवरनं लोकांना घराबाहेर न पडण्याची विनंती केली आहे. सरकारच्या सूचनांचं पालन करा, आपलं कर्तव्य आहे असं सांगणारा व्हिडिओ सचिननं आता पोस्ट केला. संपूर्ण देश लॉकडाऊन झाल्यानंतर गरजूंसाठी सौरवदादा धावून आलेत. बीसीसीआय अध्यक्ष सौरव गांगुली यांनी 50 लाखांचे तांदूळ ते आता दान करणार आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव ज्या लोकांना सरकारी शाळांमध्ये ठेवलेले आहे त्यांना ही मदत दिली जाईल. भारताची टेनिसपटू सानिया मिर्झानं रोजंदारीवरती असलेल्या कामगारांसाठी अन्नधान्याचं वाटप केलंय. यामध्ये 2 किलो तांदूळ, गव्हाचं पीठ, डाळी, साखर, तेल, चहा पावडर, मीठ आणि 2 साबण असे पॅकेट्स तिनं बनवलेले आहेत.